BCN न्यूजतर्फे भारतीय स्वतंत्र दिनानिमित्त मान्यवरांच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम. त्यांच्याच निस्वार्थ भावनेने भारत देश बनला महान. मी मच्छिंद्र भटकर. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भारतीयांना आणि बडनेरावासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय संविधान.
आपणास माहीत आहे की आज सर्व भारतामध्ये सर्व भारतवासीय 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करत आहे. त्यानिमित्ताने मी महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी, कर्मचारी, बडनेरावासी आणि सर्व भारतवासियांना RDIK महाविद्यालयातर्फे स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मनपाच्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना शुभेच्छा, तसेच विद्यार्थ्यांना सुद्धा शुभेच्छा. माननीय आयुक्तांनी दिलेल्या निर्देशानुसार एक पेड माँ के नाम या मोहिमेअंतर्गत सर्वांनी एक एक वृक्ष लावून या मोहिमेअंतर्गत सहभाग घेण्यात यावा. तसेच मिशन फ्री फुटपाथ करण्याकरिता कोणीही फुटपाथवर बसून व्यवसाय करू नये. जिथे जागा व्यवसायाकरिता उपलब्ध करून दिलेली आहे, तिथे बसूनच व्यवसाय करण्यात यावा. तसेच स्वच्छ व सुंदर अमरावती करण्याकरिता सगळ्यांनी सहकार्य करण्यात यावे. पुनश्च सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा.
नमस्कार, मी प्रशांत लांडे, अध्यक्ष, श्रीमती अंजलीबाई लांडे शिक्षण प्रसारक मंडळ, बडनेरा. आता यावर्षी 15 ऑगस्ट हा राष्ट्रीय सण म्हणून आपल्याला खऱ्या अर्थानं साजरा करायचा आहे. तर मी सर्वांना अंजलीबाई लांडे शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने, SL public school बडनेराच्या वतीने, SL industrial training institute बडनेराच्या वतीने सर्व बडनेरावासियांना, अमरावतीवासियांना 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि चला, सर्वांनी हा राष्ट्रीय सण म्हणून साजरा करावा असे सर्वांना आवाहन करतो, विनंती करतो. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सुनील शिवाजी चव्हाण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, बडनेरा पोलीस स्टेशन. 15 ऑगस्ट या दिवशी आपण इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झालो आणि आपला देश स्वतंत्र झाला. माझ्यातर्फे सर्व अमरावती वासियांना व बडनेरा शहरवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
जो शहीद हुए हैं उनकी जरा
नमस्कार, मी नितीन मांजरे, सचिव, भारतीय जनता पार्टी बडनेरा. संपूर्ण भारतीय जनता पार्टी पदाधिकारी व सदस्य, बडनेरावासीय तसेच संपूर्ण भारतवासियांना 15 ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी पत्रकार सुनील इंगोले. समस्त भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. केंद्र सरकारद्वारे राबविण्यात येत असलेली हर घर तिरंगा ही योजना राबवत असताना आपल्या देशाचा अभिमान, आपला तिरंगा याचा कुठेही अनादर होऊ नये किंवा त्याचा अवमान होऊ नये याची दक्षता घ्यावी ही विनंती. पुनश्च एकदा सर्व भारतीयांना माझ्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.